ऐतिहासिक व पौराणिक वारसा असलेल्या कोपरगाव येथील गुरु शुक्राचार्य मंदिरात महाशिवरात्रीच्या पावन दिवशी भाविकांनी पहाटपासूनच दर्शनासाठी व महाअभिषेकासाठी रांगा लागल्या होत्या. गुरु शुक्राचार्य मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त येणाऱ्या भाविकांसाठी विशेष असे आयोजन मंदिराचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड व सर्व सन्माननीय संचालकांच्या पुढाकारातून करण्यात आले होते. गुरु शुक्राचार्य मंदिरात वर्षभरात जगभरातून भाविक येत असतात. या मंदिरात विशेषतः कुठलेही शुभकार्य करण्यासाठी मुहूर्ताची गरज लागत नाही, असा आध्यात्मिक वारसा या मंदिराचा आहे. तसेच अनेक भाविकांना गुरु शुक्राचार्यांच्या सेवेचा व भक्तीचा वेळोवेळी अनुभव देखील आलेला असल्याचे या अगोदर अनेक भाविकांनी सांगितले आहे. तसेच एकशे चौवेचाळीस वर्षानंतर आलेल्या महाकुंभ निमित्त शेवटच्या पर्वणी स्नानाची लक्षात घेत संपूर्ण नियोजन तसेच मंदिर परिसरात व मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील करण्यात आली होती.
नमस्कार, जय शुक्राचार्य. आज बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी हिंदू धर्मातील सर्वात पवित्र समजला जाणारा महाशिवरात्रीचा उत्सव आपल्या कोपरगाव येथील गुरु शुक्राचार्य महाराज मंदिरामध्ये म्हणजेच आपल्या शुक्रतीर्थामध्ये मोठ्या धुमधडाक्यात साजरा केला जातो. त्याप्रमाणे आज आपण महाशिवरात्रीच्या उत्सवाला सकाळी चार वाजल्यापासून सुरुवात केलेली आहे. सकाळी पहाटे चार वाजता महाशिवरात्रीच्या उत्सवानिमित्त मंदिरामध्ये जी पूजा अर्चा होते, सकाळची रुद्रपूजा, ही रुद्रपूजा आम्ही केली. त्यानंतर रुद्रपूजा झाल्यानंतर महाराजांच्या अभिषेक कक्षामधील मूर्तीची आणि तिथे मुखवटा स्थापन आपण नऊ वाजता मुखवटा स्थापन केला. त्या मुखवटा स्थापण्यासाठी खास कलकत्त्याहून आलेले चक चक्रवर्ती यांच्या हस्ते आपण मुखवटा स्थापन केला. त्यानंतर नऊ <coughs> बरोबर नऊ वाजता परत आपण सामुदायिक अभिषेक आज आजची जी पर्वणी आहे महाशिवरात्रीची, ही एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर आलेला महाकुंभ जो आहे प्रयागराज येथे सध्या सुरू असलेला, त्या महाकुंभाची आजची स्नानाची शेवटची पर्वणी आहे आणि ती ह्या पवित्र महाशिवरात्रीच्या दिवशी आल्यामुळे आजची गर्दी तशी होणारच होती. त्यामुळे आपण भक्तांसाठी आजच्या या दिवशी भगवान शंकराला आणि शुक्राचार्यांना अभिषेक अर्पण करता यावा यासाठी भक्तांच्या सोयीसाठी सामुदायिक अभिषेकाची सोय केलेली आहे. नाममात्र शुल्क घेऊन आपण सर्व सामान मंदिर प्रशासनातर्फे त्यांना देत दिलेला आहे आणि त्या अभिषेकाला बरोबर नऊ वाजता आपण सुरुवात केलेली आहे. आज अजूनही ते अभिषेक चालू आहेत. हे बरोबर सहा वाजेपर्यंत अभिषेक चालणार आहेत. त्यानंतर दुपारची मध्यान्ह आरती जी आहे ती आपण मध्यान्ह आरतीसुद्धा आपण संभाजीनगरचे श्री सं संजय चव्हाण ज्यांना उस्तादजी म्हणतात ते आणि आपले शिवसाहेब यांच्या हस्ते केली. बारा वाजता मध्यान्ह आरती झाल्यानंतर भक्तांना प्रसाद वाटण्यात आला. त्यानंतर सकाळपासून जी आहे पहाटे चार वाजल्यापासून जसं मंदिर उघडण्याच्या अगोदरपासून जी लोकांची रीघ बाहेर लागलेली होती ती आज तागायत आहे. आता अजून आता जवळजवळ आता तीन सव्वा तीन वाजता आहेत, अजूनही कन कॉन्स्टंट पब्लिक येत आहे, कंटि सारखी सारखी भक्तांची रीघ आहे. आणि आता चार वाजता महाराजांची पालखी वाजत गाजत नदीकाठी जाणार आहे गंगा भेटीसाठी. तिथे पूजा होणार आहे. पूजासाठी आपले पी आय साहेबांना आपण बोलवलेलं आहे आणि तिथे गंगाभेट झाल्यानंतर महाराजांच्या मुखवट्याची पूजा केली जाईल, गंगाभेट होईल, आरती होईल आणि आरती झाल्यानंतर पालखी परत वाजत गाजत मंदिरात येईल. मंदिरात आल्यानंतर परत दर्शनाला सुरुवात होईल आणि बरोबर सं सायंकाळ सायंकाळी म्हणजे रात्री आठ साडेआठ वाजता आपल्याला जे रात्रीचा रुद्रपूजा आहे त्या रुद्रपूजेचं आयोजन केलेलं आहे. साडेआठ वाजता पुण्यवाचन चालू होऊन नंतर साडेनऊ वाजता आपल्याला रुद्रपूजेसाठी रुद्रपूजा करायची आहे. ती रुद्रपूजा साधारणतः एक दीड वाजेपर्यंत चालते. त्यानंतर आरती होते आणि महाराजांचं सजवलेलं रूप पाहण्यासाठी या यावेळेस रात्री बारा एक वाजतासुद्धा भक्तांची भरपूर गर्दी असते. प्रतिष्ठित लोक आलेले सुद्धा तिथे थांबून ब थांबतात त्यावेळेस आणि आरती झाल्यानंतर महाराजांचं ते रूप बघून प्रसाद घेऊन सर्वजण आपापल्या घरी जातात. त्यानंतर आज आज या एकशे चाळीस वर्षानंतर आलेल्या महाकुंभासाठी आम्ही खास चौथ्या प्रहाराचं सुद्धा रुद्रपूजेचं आयोजन केलेलं आहे. चौथ्या प्रहाराचं ब्रह्ममुहूर्तावर तीन वाजता रात्री तीन वाजता आपण पूजेला बसणार आहोत. तीन ते सहा ती रुद्रपूजा परत सुरू होणार आहे. म्हणजे आपण चार प्रहाराची पूजा यावेळेस करणार आहोत. अशा प्रकारे सगळं नियोजन आहे. यानंतर आजच्याही भक्तांची गर्दी बघता आणि यानंतर येणाऱ्या रविवारी भक्तांसाठी महाशिवरात्रीनिमित्त खास भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. तो भंडारा रविवारी सायंकाळी सहा वाजता महाप्रसाद ब सर्वांना वाटला जाईल. आणि आजच्या दिवशी आलेल्या सर्व भक्तांच्या भक्तांसाठी जी आपण सगळं सोयी सर्व सोयी केलेली होती त्यासाठी भक्तांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. प्रत्येकजण इथं दर्शन घेतल्यानंतर अतिशय आनंद आनंदी होऊन आपापल्या मार्गस्थ होत आहे. त्याबद्दल मी सर्व भक्तांचे आभार मानतो. आणि आज गर्दी भक्त लक्षात घेता आम्ही सर्व त्या गर्दीचं नियोजन वगैरे केलेलं होतं, त्यामुळे सगळं सुरळीत दर्शन चालू आहे, कुठलीही अडचण नाही आहे. तरी मी भक्तांना अजून आव्हान करेल, आता तीन साडेतीन झालेले आहेत, सव्वा तीन साडेतीन, अजून जे भक्त येणारे आहेत त्यांनी रात्री अकरा बारा वाजेपर्यंत तरी दर्शनासाठी आले तरी मंदिर उघडं असणार आहे, कारण मध्ये रुद्रपूजा चालू असणार आहे. तरी मी भक्त सर्व आलेल्या भक्तांचं आभार मानतो आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.